एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पंधरा सप्टेंबरला father of engineering and plan development Bharat Ratna Mokshagundam Visvesvaraya यांच्या जयंतीनिमित्त engineer's day साजरा करण्यात येतो. mokshagundam Visvesvaraya देशातील पहिले इंजिनियर आहे ज्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी देशाला इंजिनिअरिंगची एक अद्भुत कला दाखवली आहे. mokshagundam Visvesvaraya हे सिव्हिल इंजिनियर होते आणि त्यांनी आपल्या ज्ञानाचा वापर देशाच्या हितासाठी केला असून त्यांनी देशात पहिल्यांदाच खडकवासला धरणवर एक अभिनव असा स्वयंचलित गेट म्हणजे ऑटोमॅटिक गेट निर्माण केला होता. त्यामुळे खडकवासला धरणमधून एक विशिष्ट पातळीवरच अतिरिक्त पाणी वाहून जाणार, जेणेकरून पूरची स्थिती निर्माण होणार नाही. त्यांनी मैसूर येथे कृष्णराज सागरा धरण बांधला, मैसूरला इंडस्ट्री हब बनवले, हैदराबादला नेहमीसाठी पूर संकटाने मुक्त करून तेथे दोन धरण बांधले. असे अनेक कामं त्यांनी पाणी सिंचनासाठी आणि पूर नियंत्रणासाठी केले आहेत. अशा प्रकल्पांची निर्मिती करून त्यांनी देशाला आश्चर्यचकित करून देशासमोर सिव्हिल इंजिनिअरिंगचे एक उत्तम उदाहरण ठेवले आहे. mokshagundam Visvesvaraya यांच्या जन्मदिवशी पंधरा सप्टेंबरला नॅशनल engineer's day भारतातच नव्हे तर टांझानिया आणि श्रीलंका येथे देखील साजरा करण्यात येते. इंजिनिअरिंग स्टुडंट्सनी mokshagundam Visvesvaraya यांचा आदर्श घेऊन भारतात परत सिव्हिल इंजिनिअरिंगला तो स्थान मिळवून दिला पाहिजे. अशा अपडेट्ससाठी लोकहिता न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा.